पंढरपूरची वारी, विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन आणि टाळ मृदुंगाचं नाद, काय मस्त वातावरण असतं ना. हे सगळं बघताना मला नेहमी प्रश्न पडायचे की विठ्ठल हे विटेवर का उभे आहेत आणि त्यांचं काळं रूप का आहे? माता रुक्मिणी तर श्रीकृष्णांच्या पत्नी होत्या, मग नेमक्या ह्या रुक्मिणी कोणत्या? पंढरपूरच्या वारी मागचं काय कारण आणि वारीत तुळशी का नेली जाते? या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळाली आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, आषाढी एकादशीचं महत्त्वही. चला तर मग सुरू करूया. पण सुरू करण्याआधी तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया सबस्क्राईब करा. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीची कथा ही महाराष्ट्रातील भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि हृदयस्पर्शी आहे. ही कथा सुरू होते जेव्हा श्रीकृष्ण आपली पत्नी रुक्मिणीसोबत द्वारकेत होते. तेव्हा राधेला श्रीकृष्णांसोबत पाहून रुक्मिणीला राग आला आणि त्या द्वारका सोडून निघून गेल्या. त्या दिंडीरवनात म्हणजेच सध्याचं पंढरपूर या ठिकाणी येऊन ध्यान करू लागला. रुक्मिणीचा शोध घेत श्रीकृष्ण मथुरा, गोकुळ, गोवर्धन पर्वत असे अनेक ठिकाणी फिरले आणि शेवटी भीमा नदीच्या म्हणजे चंद्रभागेच्या काठी पोहोचले. तेथे त्यांना रुक्मिणी भेटली आणि त्यांनी रुक्मिणीला मनवलं. त्यानंतर श्रीकृष्ण पुंडलिकाच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी आणि त्याला दर्शन देण्याच्या देण्यासाठी त्याच्या घरी गेले. पुंडलिक हा एक भक्त होता. त्यावेळी पुंडलिक त्याच्या आई वडिलांची सेवा करत मग्न होता. त्यांचे पाय चेपत बसला होता. श्रीकृष्णाने त्याला हाक मारली, पण पुंडलिकाला त्याच्या आई वडिलांच्या सेवेत खंड पडू द्यायचा नव्हता. त्याने श्रीकृष्णाला एक वीट दिली आणि सांगितलं, देवा तुम्ही या विटेवर उभे राहा, मी माझ्या आई वडिलांची सेवा पूर्ण झाल्यावर तुमच्याशी बोलतो. पुंडलिकाची आई वडिलांबद्दलची निष्ठा पाहून श्रीकृष्ण अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी पुंडलिकाने दिलेल्या विटेवर अठ्ठावीस युगे उभं राहण्याचं ठरवलं आणि तेथेच भक्तांसाठी विठ्ठल रूपात ते प्रकट झाले. त्याच ठिकाणी विठ्ठल मूर्ती स्थापित झाली. त्यामुळेच विठ्ठलाला विटेवर उभा असलेला देव असं म्हणतात. पुढे ऐकूया आषाढी एकादशीचं महत्त्व. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील, विशेषतः महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक अत्यंत पवित्र तिथी आहे. ही तिथी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात चार महिन्यांसाठी विश्रांती घेतात आणि त्यालाच आपण चातुर्मास म्हणतो. आषाढी एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. विठ्ठल हे विष्णूंचा अवतार आणि विशेषतः श्रीकृष्णाचं रूप मानला जातो. म्हणून या दिवशी पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला विशेष महत्त्व आहे. चंद्रभागा नदीत स्नान करणंही पवित्र मानले जाते. या दिवशी भक्त उपवास करतात, ज्यामुळे मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो आणि काही भक्त तर निर्जला उपवासही करतात. आता ऐकूया पंढरपूरच्या वारीचा इतिहास. पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर इसवी सन अकराशे आठ मध्ये राजा विश्ववर्धन यांनी बांधले असे मानले जाते. बाराशे सदोतीस मध्ये राजा वीर सोमेश्वर यांनी मंदिरासाठी गावदान केल्याचा उल्लेख आहे. मंदिराला दक्षिण काशी असं म्हणतात, कारण इथे काशीप्रमाणे पवित्र स्नान आणि श्राद्धविधी केले जातात.
पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि पवित्र धार्मिक परंपरा आहे, जी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो वारकरी पंढरपुराला पायी चालत येतात आणि ही वारी वारकरी संप्रदायाशी जोडलेली आहे. तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला प्रेरणा दिली. त्यांनी भगवद्गीतेवर आधारित ज्ञानेश्वरी लिहिली, जी मराठी भक्तीचा मार्ग सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणारी ठरली. संत ज्ञानेश्वरांनी विठ्ठल भक्तीला सर्वसामान्यांसाठी खुली केली. संत नामदेवांनी विठ्ठलाच्या भक्तीला बालपणापासून आपलेसं केलं. त्यांनी विठ्ठलाला नैवेद्य अर्पण केला आणि विठ्ठलाने तो ग्रहण केला अशी कथा प्रसिद्ध आहे. संत एकनाथांनी विठ्ठल भक्तीला सामाजिक सुधारणाशी जोडलं. त्यांनी अभंग आणि भारुड रचून भक्तीला मनोरंजक बनवलं. संत तुकारामांनी विठ्ठलाला मायबाप मानलं. त्यांचे अभंग जसे की सुंदर ते ध्यान, हुबे विटेवरी आजही वारीत गुंजतात. त्यांनी वारीला एक एक अधिक व्यापक रूप दिलं. मध्ययुगात वारी ही संतांच्या पालख्यांसह पंढरपूरला जाणारी यात्रा ठरली. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीतून, संत तुकारामांची पालखी देहूतून निघते आणि या पालख्या आषाढी एकादशीला पंढरपुरात एकत्र येतात. सतराव्या आणि अठराव्या शतकात मराठी समाजाने वारीला संरक्षण दिले. छत्रपती शिवाजी महाराज आणि पेशवे यांनी मंदिरासाठी दान दिले आणि वारीच्या सुरक्षेची व्यवस्था केली. पेशवे काळात वारी ही अधिक सुसंघटित झाली. वारीने सर्व जाती धर्मांना एकत्र आणले. संतांनी जातीभेद नाकारले आणि वारीत सर्व भक्त हे समान मानले गेले. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये साने गुरुजींच्या उपोषणामुळे पंढरपुराच्या मंदिरात सर्व जातींना प्रवेश मिळाला, ज्याने वारीच्या समतेच्या संदेशाला अधिक बळ मिळाले. आधुनिक काळात म्हणजेच आत्ताच्या काळात वारीचं थेट प्रक्षेपण सोशल मीडियाचे हॅशटॅग म्हणजेच हॅशटॅग आषाढी एकादशी, हॅशटॅग पंढरपूर वारी आणि ॲप्सद्वारे माहिती मिळते. भक्त आता व्हर्च्युअल दर्शन आणि ऑनलाईन सहभाग घेतात. पालखी ही संतांच्या पादुकांचे वाहन आहे, जी भक्तांच्या भक्तीने पंढरपुराला नेली जाते. पालखी सोहळ्यात भजन, कीर्तन आणि अन्नदान होतात. वारीत टाळ आणि मृदुंगाच्या तालावर हरे हरे विठ्ठल आणि अभंग गायले जातात, जे आध्यात्मिक वातावरण निर्माण करतात. वारीत भक्तांच्या गटाला दिंडी म्हटले जाते. प्रत्येक दिंडीत भजन, सेवा आणि सामूहिक भक्ती असते. आजही लाखो भक्त या पवित्र प्रवासात सहभागी होऊन विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाने धन्य होतात. वारीतलं एक खास वैशिष्ट्य म्हणजे तुळशीचं रोप. तुळस ही भगवान विष्णूंना खूप प्रिय होती, कारण ते वृंदेचं रूप आहे आणि पौराणिक कथेनुसार वृंदेच्या भक्तीने तिला तुळशीचं अमरत्व मिळालं आणि वारीत तुळशी घेऊन चालणं म्हणजे भक्ती आणि पर्यावरणाचा संगम. तुम्ही कधी विचार केला आहे का, विठ्ठलाची मूर्ती काळी आणि हात कमरेवर का आहेत?
कारण विठ्ठल हे श्रीकृष्णांचं रूप आहे आणि श्रीकृष्णांना श्याम सुंदर म्हणतात, म्हणजेच काळा पण सुंदर. काळा रंग म्हणजे अनंतता, समानता आणि विठ्ठल सर्व भक्तांना समान आहेत आणि त्यांचे हात कमरेवर आहेत. तर पुंडलिकाची वाट पाहताना विठ्ठल थोडे थकले आणि हात कमरेवर ठेवून उभे राहिले. खरं तर ही मुद्रा विठ्ठलांचा भक्तांसाठीचा आधार आहे. संत तुकाराम म्हणतात, काळा सावळा माझा पंढरीचा विठोबा. आषाढी एकादशीच्या या पवित्र दिवशी विठ्ठल रुक्मिणींच्या भक्तीत रंगूया. तुम्ही वारीत सहभागी होणार आहात का? तुमचं आवडतं विठ्ठल भजन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती कशी वाटली तेही मला कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.